तर घरात स्वर्ग वाटायचा ग, पण आज बूट दिसत नाही, डोळ्यात पाणी येतं, जाऊ वाटत नाही माहेरात. माहेरातले मायबाप निघून गेले, माहेरचा धागा आमच्या जीवनातनं तुटून गेला कायमचा. डोळे डबडबलेत. किती प्रेम करते माय, विचारा यांना. साठ वर्षाची मुलगी असून द्या आणि थकली म्हातारी झाली शंभर वर्षाची आई असून द्या, पांढरे केस झाले, चालता येत नाही तिला, सुरकुत्या वळल्या, गालाच्या काचड्या झाल्या, हातामध्ये काठी आहे मंडळी. आणि बंगल्याच्या समोर आई बसली, पण तिची एवढी थकलेली साठ वर्षाची नात येऊन द्या तीस पंचवीस वर्षाची, ती माय त्या मुलीची पिशवी रिकामी देत नाही. देते माय? ज्या दिवशी मुलगी येणार त्या दिवशी नवऱ्याला पाठते, अहो जा मुलीची गाडी येणार आहे फाट्यावर, दहा वाजता जा. गाडी घेऊन फटफट घेऊन जातो. शेतकरी बाप आहे, मळल्याला थकलेला, काबाड कष्ट करणार तुमचा.